चला अविनाश, चालू द्या.
चालू दे.
नवीन तयार होणाऱ्या घरासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी कसं आहे, थोडंसं 11:30 12 वाजलेत आणि आज आहे तारीख 4. कसं झालं, घरातून निघालो आणि मग असंच एक काम आठवलं आणि मग आपण आपल्या मित्राकडे, आपला अविनाश आहे, Kokankar अविनाश, त्याच्या घरी निघालो आहे. एक काम आहे, उद्यासाठी आपल्याला एका लेन्सची, कॅमेऱ्याच्या लेन्सची गरज लागणार आहे आणि म्हटलं अविनाश पण गावी आला आहे, सो त्याच्या घरी देखील जाऊया. तर अविनाशचं गाव माझ्या गावापासून थोडंसं लांबच आहे. मी राहतो मुंबई गोवा हायवेच्या जवळ, माझं गाव आहे तुरळ आणि त्याचं निवळी आहे गाव, थोडंसं सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्येच म्हणावं लागेल, थोडं उंचावरचं गाव आहे. सो तिथून थोडंसं रस्ता चढ उताराचा आहे, त्याच्यामुळे म्हटलं आपण गाडीची चेन वगैरे आमच्या तुरळला करून घेऊया निघण्या अगोदर. आणि थोडंसं हे बघा, इकडे आमच्या तुरळला गॅरेज आहे, इथे आलो आहे, चेन टाईट वगैरे करून घेतो, ल्यूप करून घेतो आणि मग थेट निघतो निवळीमध्ये आपल्या अविनाशच्या घरी. चला व्हिडिओला झटपट सुरुवात करूया. आज आपल्यासोबत सूरज आहे. सूरज एकदम तयारच आहे, गॉगल बिगल लावून. हा भाऊ हे लाजतोय. काय बाईक आणलीस रिपेअर करायला? अरे वा, अच्छा, बरोबर कर रे.
होय.
हा आपला भाऊ आहे, मस्तपैकी चेन वगैरे ल्यूप वगैरे टाईट वगैरे. चेन बरोबर आहे ना?
हो बरोबर आहे.
चालतं. आमच्या तुरळमध्ये आहे ना, हे बघा कडवईला जाताना हे गॅरेज आहे. चला मंडळी, आपण आता पोचलो आहे संगमेश्वर कसबा येथे. तर हा रोड जातो पुढे संगमेश्वरला आणि इकडे आपल्याला डाव्या हाताचा टर्न घेऊन कसब्याच्या दिशेने जायचं आहे. चला बघा, या ठिकाणावरून तुम्हाला संगमेश्वरमधल्या काही ऐतिहासिक आणि पौराणिक पर्यटन स्थळी पोचता येतं. पहिलं म्हणजे कर्णेश्वर मंदिर, दुसरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं काही काळ वास्तव्य असलेला सरदेसाईंचा वाडा, पुढे शृंगारपूरला देखील जाता येतं आणि याच परिसरात काही अतिप्राचीन मंदिरंसुद्धा आहेत. सो तुम्हाला इकडे या परिसरात आल्याच्या नंतर थोडंसं रिसर्च करावं लागेल किंवा लोकल जे माणसं आहेत त्यांना विचारावं लागेल. चला आपण आता थेट पुढे पुढे जातोय, तसं तसं तुम्हाला त्या त्या गोष्टी दाखवूया. मंडळी, इथे कसब्यामध्ये जसं आपण एंटर करतो ना, तसं कोकणामध्ये आहेत ना जुनी घरं फार कमी पाहायला मिळतात. बघा इकडे आल्याच्या नंतर आहे ना माडीची घरं कशी असायची ती पाहायला मिळतात. बघा जुनं घर बघा, पाहू शकताय, जबरदस्त.
आता काही काही घरं जी बघतोय ना आपण, त्यांना पूर्ण मस्त लाकडी कोरीव काम केलेले खांब, खिडक्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता थोडंसं काही मंडळीने बघा अशी घरं बांधली आहेत, पण कसबामधलं आहे ना जुनं म्हणतात ना हेरिटेज काय जे असेल, हे बघा आता हे घर बघा किती सुंदर वाटतंय. त्या काळचे कदाचित वाडे असावेत, कारण दगडी जोतं वगैरे आहे. चला आपल्या पुढे कोकणची लाल परी ST चालली आहे. छत्रपती संभाजी महाराज की जय. बरेच असे पर्यटक या ऐतिहासिक स्थळाला भेट देतात. सो आपण परत कधीतरी येऊ. 4-5 वर्षापूर्वी आपण व्हिडिओ बनवलेला इथला. पाठीमागेच सरदेसाईंचा वाडा आहे. चला इथून आता पुढे मार्गस्थ करूया. आपल्या पुढे ST लागली आहे. मंडळी आता आपण येऊन पोचलो आहे कारभाटलेला. कारभाटलेला आपला जो मित्र आहे रोहित पवार, त्याचं हे गाव. खरं तर कारभाटलेला एक हिस्टॉरिकल म्हणतात ना ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. इथेच पाठी घोरपडे परिवार, म्हणजे ज्यांचं इतिहासात
मालोजीराजे घोरपडे.
सुवर्ण अक्षरात नाव लिहिलं गेलं आहे अशी आपले, आणि स्वराज्याच्या तिन्ही पिढ्याशी एकनिष्ठ असलेले आणि स्वराज्याच्या अष्टप्रधान मंडळात किंवा पंतप्रधान मंडळात असलेले मालोजी बाबा घोरपडे
मालोजीराजे घोरपडे. मालोजीराजे घोरपडे सरनाव सेनापती. हंबीरराव मोहित्यांनंतर मालोजीराजे दुसरे स्वराज्याचे.
सरसेनापती. हां, तर इकडे घोरपडे परिवार आहे ना पाठी.
हो, आहे. समाधी आहे त्यांची.
हां, आम्ही एकदा आलो होतो व्हिडिओ करायला.
पाच समाधी आहेत. पाच समाधी आहेत.
समाधी आहे आणि त्यांचे वंशज पण आहेत पाठीमागे घोरपडे.
आता आहेत आहे.
तुमचं कसं नाव साहेब?
त्यामुळे दळी, सुयोग दळी.
बरोबर.
मग अविनाशकडे जात आहे की निवळीला?
होय होय होय,
बरं, Kokankar.
बरं. थोडंसं रोहितचं इकडे खाली ना.
रोहितच्या खाली घर इथे.
बरं, चला आपण थोडंसं खाऊ घेतलं या दुकानातून आणि पुढे आता मार्गस्थ होतोय.
हो,
चला.
या, बाय.
कारभाटले इथेच वरती जाऊन मालोजी बाबा घोरपडे यांची समाधी आहे. चला कारभाटले सोडून आता आपण थोडंसं पुढे आलो आणि पुढे आपल्याला डाव्या हाताचा टर्न घ्यायचा आहे निवळीला जाण्यासाठी आणि सरळ जातो कदाचित रस्ता तो शृंगारपूर येथे. तिवरे पवारकोंडकडे जाणारा रस्ता. आता आपण हा ब्रिज तर क्रॉस करतोय, ब्रिज क्रॉस केल्याच्या नंतर वरती जायचंय. मी एकदा इकडे आलो होतो मंडळी, जुना व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर. आता तिवरे कदाचित इथून एक 1.5 किलोमीटर वरती आहे अंदाजे. आपण इथून आतमध्ये जातोय. निर्मळ ग्रामपंचायत निवळी, निवळीची हद्द सुरू झाली. अरे वा, बघा सह्याद्रीतून उगम पावणाऱ्या नद्या किती वेगाने अतिवेगाने वाहतात. मंडळी आता आपण आहे ना निवळीच्या दिशेने आहोत. खरं तर निवळीला जाताना या डोंगर चढावरती आहे ना खूप सारी निंगड जी असते, निंगडी ज्याला म्हणतो, ज्याने आम्हाला लहानपणी मास्तर शिमटीने मारायचे, निंगडीच्या काठीने मारायचे, तर ती निंगडीची झाडं भरपूर पाहायला मिळत आहेत. खूप असा चांगला सुगंध येतोय, हा जबरदस्त. आणि निंगडीचं एक औषधी महत्व देखील आहे, आयुर्वेदात त्याला खूप सारं महत्व दिलं गेलेलं आहे. चला कुठलं तरी ग्रामदेवतेचं मंदिर आलंय, श्री बाजी वाघजाई ग्रामदैवत मंदिर शृंगारपूरचं आहे. चला निवळीमध्ये पोहोचलेलो आहोत. मंडळी अविनाशच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल पायरीचं झाड, पायरीचं झाड म्हणून, तर तेच हे पायरीचं झाड. गणपती बाप्पाला नमस्कार करूया, गणपती बाप्पा मोरया. इकडे अविनाश बऱ्याच वेळी व्हिडिओमध्ये दाखवतो. असो, गणपती बाप्पाची मूर्ती होती, मंदिर छोटंसं दिसलं म्हणून म्हटलं नमस्कार करून पुढे जाऊया. चला निवळी खडशीवाडीमध्ये आपण एंटर केलेलं आहे. चला मंडळी फायनली आपण आहे ना अविनाशच्या निवळी या गावी पोचलो आहे. आता अविनाशचा फोन लागत नाही आहे, पण आता जिथे त्याच्या घराचं काम चाललं आहे ना तिथे जाऊया. जेवणाचीच वेळ झाली आहे, कदाचित जेवायला पण गेला असेल. चला, मी लास्ट टाइम आलो होतो ना तेव्हा इथे गाडी लावलेली, त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी थोडंफार रस्ता माहीत आहे. आता माहीत असलेल्या रस्त्यावरून आतमध्ये जाऊया.
हो, अविनाशकडे जायला इकडनेच ना?
होय होय. आता
खाली गेलाय. चला, हे खालनीच जाऊ ना आम्ही, खालनीच जायचं ना आम्ही.
याच्यात जेवायला गेलाय का?
बरं, जेवायला गेलेत काय? बरं, आता मी ना अविनाशच्या घराच्या जवळ गेलो होतो, म्हणजे तिथे कळलं की अविनाश जेवायला गेला. आता कसं कामगारांची वगैरे दुपारी जेवणाची सुट्टी होते, जेवायची वेळ आहे, त्याच्यामुळे तो जेवायला दुसरीकडे. आता राहायला कसं घर बांधतात त्याच्यामुळे इथून, त्याच्यामुळे तो राहायला नक्कीच दुसरीकडे असणार. चला, अविनाशला शोधत शोधत यावं लागलंय आज. अरे अविनाश, घर तयार झालं पण?
रेडी
अरे एवढ्या लवकर? चला,
करून सूर्योदय बघतो रोज.
रोज सूर्योदय आणि सूर्यास्त दोन्ही बघत असेल.
आमच्याकडनं सूर्यास्त बघ. हा.
चला, भेटलाय, गावलाय भाऊ. अरे कुठे कुठे खाली गेलो होतो, फोन लागत नाही तुझा. चला मंडळी, आल्या आल्या गावाकडे काय दिलं जातं तर ऊन असू दे, पाऊस असू दे, थंडी असू दे, तरी पण आपल्या इकडे चहा दिला जातो. Welcome drink असतं गावाकडे, तर आपण हे पिऊया.
या मंडळी चहा प्यायला.
या मंडळी, अविनाशचा फेवरेट डायलॉग, या मंडळी चहा प्यायला या. तर मंडळी, समोरच दिसतोय सह्याद्री. बघा, आता अवी ना एका ठिकाणी राहिलाय, त्याच्या मामाकडे आहे कदाचित. तर इथूनच आपण आता सह्याद्री पाहू शकतो. एवढ्या जवळ खरं तर सह्याद्री मी पहिल्यांदाच बघतोय. आणि इथूनच होणारा सूर्योदय आणि या बाजूला होणारा सूर्यास्त अवी इझिली पाहू शकतो.
हो,
एवढ्या उंचावर हे गाव आहे.
इझी. हो,
सो आता थोडंसं अवीचं घराचं काम चाललंय, त्या ठिकाणी जाऊया. चहा वगैरे मस्तपैकी झाली. चला,
चला निघूया. गावाला असा कंबर इंबर असं बांधून कामाला जातोस ना, की मजा येते जरासं.
बांधून काम करायला लागतं. <laughs> हे तुझीच बाटली का
आमचं जुनं घर.
हे?
होय, जुनं म्हणजे
अरे वा, कधी आलो होतो अवी? भरपूर वर्ष झाली खरं तर.
आता पार्टीला आला होतास काय?
पार्टीला तसंच काहीतरी होतं.
तो शेवट. हो, रात्री आले ते 2 वाजता.
2 वाजता आपण तिथे तुझं हा काहीतरी कोणाचं काहीतरी होतं, वाढदिवस होता.
माझा बड्डे का 31st असं काहीतरी होता, बहुतेक बड्डे होता. ते गेल्या वर्षी आलास तेव्हा ते आला होतास ना. आता सगळं विरुद्ध आहे.
भरपूर डेव्हलपमेंट झाले.
डेव्हलपमेंट म्हणजे आता माती काय ते
पाखाडी कोणी बांधून दिली की?
हे ग्रामपंचायत.
बापरे,
आता जरा येताना सावकाशी आहे, जरा दगडे दगडे आहे.
चौतर अजून नाही काढलाय.
चौतर हा काढायचा नाही.
चौकशी.
इकडं काय इथे इथं बांध होता, इथे
अरे हां हां,
हा पूर्ण काढलेला.
हा वरपर्यंत घेतोयस की कसं काय?
हा झाला एवढाच. अजून वरपर्यंत कुठं तो बांध आहे,
बाथरूम अगोदर बांधून घेतलेस?
तो बांधून घेतलेला, ते अटॅच करायचे.
आतमध्येच घेणार की?
अटॅच करायचं, दोन फाड्या लागतील आतमध्ये
तर मंडळी आपण आहे ना अविनाशच्या घराजवळ जे काम चाललंय, म्हणजे घराचं जे काम चाललंय तिथे येऊन पोचलोय साईटवर.
साईटवर.
<laughs> साईट कॉन्ट्रॅक्टर बघा <laughs> मुकादम. सो दुसरे आहेत काय?
मुकादम आमचे दुसरे आहेत मालक.
मालक मालक. सो आता घराचेच मालकच आहेत.
हां,
आता काम सुरू झालंय. अविनाश, हेच जोतो वापरणार की दगड वगैरे?
हा दगडाचाच राहील, पुढे राहणार तो.
हां बरोबर.
हो
प्लॅनिंग आहे आता घरभरणीला येऊ तेव्हा फायनल बघू.
हां,
तिथे अंगणामध्ये बसून मस्तपैकी चहा प्यायला आलो. एक दिवस मी राहिलेलो तुझ्याकडे.
वर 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 पिऊया नंतर.
हां, डबल बांधणार आहे? अरे वा, छान छान.
डबल म्हणजे वरती टेरेस असेल, असं काय बांधकाम नाही वरती जास्त.
टेरेस असेल, बरोबर. ते पूर्ण बघा इकडे हा थोडंसं आहे ना, इकडे उंचावर असल्यामुळे फार असं कातळावर म्हणू शकतो गाव आहे, बरोबर ना?
हो.
पूर्ण बेस पूर्ण खडकाचा आहे, त्याच्यामुळे इकडे बऱ्याच अशा दगड पाहायला मिळते. बघा पूर्ण दगडीचा बांध बांधलाय. तिकडे वेगळा होता ना तिथे?
डबल डबल पेटी होते तिकडे.
बरोबर. चालेल. आता अविनाश बरोबर काय जास्त गप्पा मारत नाही, कारण अविनाशला काम आहेत.
नाही आता सुट्टी आहे म्हणून बरं झालं.
कामगार पाहिजे असेल तर बोल, मी येऊन जाईन, असं काय नाही.
मेलास काय करशील, दगड्या उचलता उचलता की ना.
<laughs> बरोबर चालेल. आता अविनाश पण लागले मदत तर सांग, मी येईन.
फायनली फायनली संदेश आला.
असंच आला ना
त्या दिवशी घरात गेलेलं ना, काय बोलतात ते, माघारी माघारी गेल्यावर आता आला एकदाचा.
माघारी आला. येऊया येऊया. आता कसं आहे थोडंसं रस्त्याचे त्या दोन वळणांची भीती वाटते तुझ्याकडे आता ना.
हां जरा हाय,
ती थोडी धडकी भरवणारी आहेत.
त्याला काय ऑप्शन नाही आहे.
ऑप्शन नाही. पण सांग जरा ग्रामपंचायतीला, एवढे मोठे मोठे युट्यूबर येतात तर कधीतरी रस्ता बनवा.
नको, तो गहन विषय होऊन जातो.
<laughs> गौण विषय होऊन जातो. बरोबर.
भाऊ 5 वर्षांनी येणार, रस्ता बनवणार, परत 5 वर्षांनी त्यांना रस्ता हवा आहे ना, आपण किती आवाज उडवायचा असं.
हा हा नंतर हवा आहे. बरोबर. आणि उठवला तरी कोणी ऐकत पण नाही.
उलट आपल्यालाच कुठेतरी सलटवतील.
<laughs> सलटवतील. असो, कधीतरी गप्पा गोष्टी मारायला परत येऊ. अविनाश, काम करायला येऊ का कधी?
चालेल, निघतोस आता? थांब
आता आता दगडी आहेत ना, जरा उचलणार नाहीत. <laughs>
मग नंतर हा
मी जास्त खाली खोदताव का त्या दगडी आहेत ना,
हा हा,
दगड्या बसवायच्या आहेत आतमध्ये बेसला, गच्ची बोलतात माहिती आहे, गच्ची
त्या खाली
मामा म्हणतात दगड्या बसवायच्यात.
त्याच्यात बसवायच्या प्रॉपर फाउंडेशन.
हा बसायचं.
आता अविनाश कदाचित उद्या परवा मुंबईला जाणार आहे.
हा 1-2 दिवसात निघणार.
हा, परत येशील तेव्हा एक दिवस येतो मग.
तेव्हा काय आपलं कामच नाही, पण
ह्या काढणार नाही,
मग
तू असाच आहे.
खाली
फाडी उचलायला येतो.
फाडीवाले वेगळे ना, ते काय लावतात फाडी, आपल्या काय उचलून आणायची आहे,
अच्छा, असं आहे का?
लागली.
बरं.
इथं ट्रक येईल पाठी असं.
हा काय रस्ता केलाय ना,
हां,
हां मग काय.
रस्ता केलेला
भारी.
हे बाय the way police Patil आमचे, ते कविताताई बोलतो ना मी, त्यांचे वडील.
होय, नमस्कार. हां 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 हां, बरोबर बरोबर.
कविताताई यांच्या गावातच दिलेली आहे.
होय, तुरळ हरेकरवाडीमध्ये.
हे तुरल्यातलेच, त्याच वाडीतले.
बरोबर बरोबर.
चला अविनाश, चालू द्या, नवीन तयार होणाऱ्या घरासाठी शुभेच्छा.
चालू दे. धन्यवाद. या मध्ये मध्ये असेच भेटायला.
मध्ये मध्ये ना आता येतो काम करायला, एक दिवस यायला लागेल ना.
चालेल चालेल, ये मग.
एक दिवस येऊ का आठवडाभर येऊ?
रोज आलास तरी चालेल, काम होईपर्यंत. आम्हाला काय कमीच आहे का हो?
मामानो मजुरी किती आहे?
काय भेटेल ती समजून उमजून दे.
मला मजुरी किती द्याल? तुमच्या अंडर काम करायचं ना?
काम बघून दे हो, नाही काय काम बघून दे ना.
काम बघून देणार. बाप रे <laughs> बाप रे,
मग मग म्हणाल इथे येऊन बसतो मग चालायचं ना.
चालायचं नाही. <laughs> बरोबर. चला, गप्पा गोष्टी तर होत राहतील, कधीतरी येईन एकदा असंच फेरी मारेल.
चालेल, ये ना ये.
चला मंडळी, खरं तर अविनाशच्या घराचं काम जोरात चाललंय आणि आपला बंटी भाऊ भेटलाय.
हाय, नमस्कार.
शिमग्याला आपल्या घरी आला होता आणि आता परवा पण आमच्या घरी येऊन गेलाय. सो अविनाशच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतो तो हा बंटी, प्रत्येक व्हिडिओमध्ये, जवळजवळ प्रत्येक व्हिडिओमध्ये गावाकडच्या.
प्रत्येक व्हिडिओमध्ये. हा.
आता घराचं काम तर चालू आहे. हे मामा वगैरे भेटले, गप्पा वगैरे मारल्या, जरा अशी जुनी माणसं भेटली की जरा चांगले व्हायचे विषय निघतात. कुठेतरी वेळ काढून यायला लागेल यांना भेटायला.
हा हा ये.
चल बंटी, निघतो, भेटू.
चल बाय, सावकाश जा. हा.
अविनाशला जरा चांगल्या पद्धतीने मदत करा सगळेजण, लवकरात लवकर घर करा, तसं आम्ही ह्याच वर्षी घर म्हणजे घरभरणीला येऊ.
होय होय, चालूच आहे. हा, या या.
चालेल, चला मंडळी, आता आपण निघूया. अविनाश चल,
हा चल चल, याला ठेवतो.
याला पण घेऊन जा, <laughs> ठेवून घे. दगडे बिगडे बांधबींची तारीफ करीत होता.
समजवतोय काय काय, कामाचा माणूस.
हां राहशील ना? हो म्हणालाय, ठेवून घे, खरोखर ठेवून घे, आता मी जातो. <laughs> चल चला मंडळी, आता अविनाशच्या घराचं काम तर जोरात चालू आहे. आता आपण घरभरणीलाच येऊ किंवा मध्ये एक दोन वेळा फेरी मारू नक्कीच. चला, खरं तर आज मी अविनाशकडे आलो होतो खास कारणासाठी. तो व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. खास मला DSLRच्या लेन्सची गरज लागली तर मी अख्खा कॅमेराच आपल्याला भावाने दिला आहे. सो आपल्याला तो त्याला उद्या परत देखील द्यायचा आहे, पण खास कारणासाठी तो कॅमेरा वापरण्यात येणार आहे. सो तो व्हिडिओ तुम्हाला उद्या पुढे कळेलच. आता तुर्तास कॅमेरा घेतला आहे आणि आता घरच्या दिशेने निघाला आहे. चला. खरं तर अविनाशचा निवळी हा गाव अतिशय म्हणतात ना सह्याद्रीच्या दुर्गम भागामध्ये आहे. त्याच्यामुळे आपण ज्या ठिकाणी म्हणतात ना नवीन ठिकाणी जातो त्यावेळी आपल्याला नवीन घरं पाहायला मिळतात, घरांची संरचना पाहायला मिळते. तसंच काय आपण म्हणतात ना नवीन ठिकाणी भेट देतो तेव्हा त्या गावाच्या किंवा त्या वाडी वस्तीच्या प्रेमात पडतो. तसंच काहीच आहे. इकडे अजून देखील काही मातीची घरं आहेत. होय. चला हो. होय होय, निघालो. राहायला येऊ आता नंतर. होय होय. मंडळी, जाता जाता शेवग्याचं झाड पाहायला मिळालं. किती शेंगा लागल्यात बघा.
चला मंडळी, निघतोय आता अविनाशला टाटा करून. अविनाश शुभेच्छा, परत एकदा भेटू.
चल चल, धन्यवाद. आलात बरं वाटलं.
आणि अविनाशने आपल्या गाडीला फूल लावलंय, सुरक्षित जा म्हणून.
खास फुल लावलंय, सुरक्षित जा.
<laughs> चालेल, भेटू.
चालेल चालेल, चल चल.
काम कर व्यवस्थित, लवकरात लवकर होऊ दे घर.
होय चल मित्रा, बाय बाय.
आणि उद्या भेटू आपण.
ओके, उद्या संध्याकाळी भेट मग.
चालेल चालेल, बाय.
ओके चल बाय.
मोरया. चला मंडळी, पायरी जवळून आता आपण पुढे उतारात मार्गस्थ होतोय. अविनाशशी भेटलो, बराच वेळ गप्पा मारल्या, बंटी भाऊ भेटला, मजा आली. आता अविनाशचं जेव्हा घर कंप्लीट होईल तेव्हा मात्र घरभरणीला आपण आवर्जून येऊ. सध्या बरंच काम पेंडिंग आहे. सो ह्या परिसरात येऊन आहे ना परत एकदा भारीच वाटलं. मी दुसऱ्यांदा आलो इकडे. चला मार्गस्थ होऊया, खाली उतरूया सेफली आणि नंतर आता कसब्यामध्ये थोडंसं थांबूया. मंडळी, आता आपण आहे ना घरच्या दिशेने प्रस्थान करत होतो. कर्णेश्वर आणि संगमेश्वर मंदिर परिसरात आहोत. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत.
कारभाटी
नमस्कार साहेब, नाव कसं,
नागेश गंगाराम इचले, तांबेडी.
कुठलं गाव? तांबेडीचे आहेत. इकडे कशासाठी? मंदिर बघायला.
मंदिर प्लस माझ्या गावचा कार्यक्रम होता, त्या निमित्ताने फ्रेंड लोक आले होते.
अरे वा, नमस्कार.
नमस्कार.
अरे वा वा, कसं वाटलं गाव आमचं?
नमस्कार. मस्त.
अरे भेटून छान वाटलं दादा.
चालेल, thank you.
Yes. तर मंडळी फायनली घरी येऊन पोचलो आहोत. अविनाशच्या घरी जाऊन आपण खरं तर अविनाशची भेट घेतली, त्याच्या घराविषयी थोडीशी आपण विचारपूस केली की कशा पद्धतीने घर वगैरे बांधतोयस. नक्कीच त्याला मदत करायला आपण आता तो मुंबईला जाणार आहे उद्या, तर त्याच्यानंतर तो घरी आल्याच्या नंतर म्हणजे गावी आल्याच्या नंतर आपण त्याच्याकडे नक्कीच त्याला थोडीफार मदत करायला जाऊ. कसं आहे, मला लेन्स हवी होती उद्या, खरं तर एक मोठा कार्यक्रम आहे त्यासाठी. खरं तर आता या व्हिडिओमध्येच सांगतो, ऑलरेडी तो व्हिडिओ कदाचित आलेला असेल, कारण ह्या व्हिडिओच्या अगोदरच आपण तो व्हिडिओ टाकणार आहोत. म्हणजे माझ्या बाबांना पुरस्कार जाहीर झाला आहे नमन लोककलेचा, तर त्याच्यासाठी आपण खास त्या कार्यक्रमासाठी DSLR घेऊन आलो होतो अविनाशचा, आणि मग त्या DSLRने आपण तो व्हिडिओ बनवणार आहोत. सो मंडळी फायनली DSLRच्या लेन्सच्या निमित्ताने किंवा कॅमेऱ्याच्या निमित्ताने अविनाशची गाठभेट झाली. त्याच्या घराबद्दल आपल्याला थोडंफार म्हणजे जाणून घेता आलं की बाबा कितपर्यंत काम चाललं आहे, आणि भेटून बरं वाटलं. सो आता फायनली उद्या त्याला परत एकदा भेटेन, जेव्हा तो मुंबईला जाईल तेव्हा कॅमेरा परत द्यायला जायचं आहे त्याचं, कारण तो मुंबईला जातो आहे. सो अशा गाठीभेटी होत राहतात. सो मंडळी चला घरी पोचलो, चहा पितोय आणि हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. मंडळी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, आणि अविनाश सोबतचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर कमेंट करून नक्कीच सांगा, आपण त्याच्याबरोबर अजून व्हिडिओ बनवू. <laughs> सो मंडळी चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा येवा कोकण आपलं तसं. दादू म्हणतो मला पण घे. दादू हाय, टाटा कर, टाटा कर. हा कोण कुठं आहे? टाटा कर. हा टाटा.